श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे साई भवानी नगर यांच्या वतीने साई भंडाराचे यशस्वी आयोजन. श्री साईनाथ मित्रमंडळ पोलादपूर कापडे बुद्रुक साई भवानी नगर यांच्या वतीने शनिवार दिनांक पंधरा मार्च रोजी साई भंडाराचे यशस्वी आयोजन करण्यात येणार आहे. ग्रामपंचायत कार्यालयासमोर साजरा करण्यात येणार असून विविध भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. यावेळी गणेश पूजन, साई मंदिर व साईबाबांच्या प्रतिमेचे उद्यापन व अभिषेक, होम हवन, सत्यनारायण पूजा, साई भंडारा, हळदी कुंकू समारंभ, हरिपाठ असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सौ सुषमाताई भरतशेठ गोगावले जिल्हा परिषद सदस्य यांच्या हस्ते हळदी कुंकू समारंभ, गुरुवर्य आगमन व पालखी सोहळा, हरिपाठ, काळकाई माता महिला मंडळ पितळवाडी, हरिभक्तीपरायण सुमनताई काशीराम शेठ कुंभार, साईंची महाआरती व साई भंडारा महाप्रसाद व श्री साई एकादशी भजन मंडळ भाईंदर मुंबई, हरिभक्तीपरायण शाहीर प्रकाशबुवा पांजणे, शाहीर संगीता पांचाळ तसेच भूमिपुत्र बाबूदादा पार्टे असे कार्यक्रम सादर होणार आहेत. आपल्या अन्नदात्यांचे अमूल्य सहकार्य आणि पोलादपूर तालुक्यातील साई भक्तांचे प्रेम यामुळे आपण आपल्या लाडक्या साईनाथांचा प्रेमपूर्व महाप्रसाद साजरा करीत आहोत. तरी सर्व साई भक्तांनी व रहिवाशांनी या भव्य दिव्य कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक साई भवानी नगर यांच्या वतीने करण्यात आले आहे. सीताराम कळंबे, मी चोवीस तास, पोलादपूर.
साईराम. साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक आयोजित पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री साई भंडारा दरवर्षीप्रमाणे अतिउत्साहात साजरा करण्यात येणार आहे. तरी आपली सर्वांची उपस्थिती तीर्थप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
मी निघालो.
ओम साईराम मित्रांनो, मी तुमचा लाडका जयेश बांदल येत आहे कापडा बुद्रुकला, म्हणजेच आपल्या पोलादपूरमध्ये. श्री सद्गुरू साईनाथांच्या आशीर्वादाने व भक्तगणांच्या प्रेमाने येत्या शनिवारी म्हणजेच पंधरा मार्चला श्री साईनाथ मित्र मंडळाने भव्य दिव्य साई भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तर मी सुद्धा येतोय, तुम्ही सुद्धा या. ठिकाण आहे कापडा बुद्रुक ग्रामपंचायतच्या समोर. ओम साईराम.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.